शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं सावट गडद होत चाललं आहे. मानवी वस्तीच्या अगदी जवळ येऊन बिबट्यांनी दहशत माजवली असून शनिवारी पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गेल्या 15 दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यात 3 जणांना प्राण गमवावे लागले आहेत आणि त्यामुळे ग्रामस्थांच्या मनात संताप, भीती आणि असुरक्षिततेची भावना प्रचंड वाढली आहे. पिंपरखेड आणि परिसरातील गावकरी सततच्या बिबट्यांच्या हालचालींमुळे रात्री घराबाहेर पडायलाही घाबरत आहेत. लहान मुलांना शाळेत पाठवताना पालकांच्या मनात प्रचंड भीती आहे. जनावरांना चरण्यासाठी बाहेर नेणं, शेतात काम करायला जाणं हे सगळं आता जीवावर आलं आहे. ग्रामस्थांचा आक्रोश उफाळून आला असून त्यांनी वन विभागाकडून तत्काळ ठोस कारवाईची मागणी केली आहे. वन विभागाने परिस्थितीची गंभीर दखल घेत पिंजऱ्यांची संख्या वाढवली आहे आणि बिबटे पकडण्यासाठी विशेष पथकं तैनात करण्यात आले आहेत. मात्र या भागात बिबट्यांची संख्या मोठी असल्याने नक्की कोणता बिबट्या नरभक्षक आहे हे ओळखणं वन विभागासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. याच गोंधळात अनेक ग्रामस्थांनी वन विभागावर निष्क्रियतेचा आरोपही केला आहे. दरम्यान सतत वाढत चाललेल्या बळींच्या घटनांमुळे प्रशासनाने अखेर निर्णायक पावलं उचलत नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश जारी केले आहेत. परंतु या निर्णयावरही ग्रामस्थांमध्ये मतभेद आहेत, कारण योग्य बिबट्याला ओळखूनच कारवाई होईल का असा प्रश्न सर्वांच्या मनात निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी यावेळी जाहीर इशारा दिला आहे की जर वन विभागाकडून ठोस आणि परिणामकारक पावले उचलली गेली नाहीत तर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. संपूर्ण परिसरात वातावरण तणावग्रस्त असून लोकांमध्ये एकच चर्चा सुरू आहे, पुढचा बळी कोण? पिंपरखेड परिसरातील हा बिबट्यांचा वाढता सुळसुळाट केवळ एका गावापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर आसपासच्या गावांनाही त्याचा फटका बसत आहे. प्रशासन, वन विभाग आणि ग्रामस्थ यांच्यातील समन्वय आणि तत्परता आगामी दिवसात या भागातील सुरक्षिततेचं भवितव्य ठरवणार आहे.
सरपंच, हो सरपंच साहेब, तहसीलदार साहेब आहे इकडे, बोलवतो बोलो.
3:30
3
इथं घरापुढे.
हा, तिथं घरापुढे माझ्या सामने 10 मिनिटं झाली माझ्या सामने. आम्ही संगत जेवलो, जेवूनच घरी आले होते दोघ जण गाडी. जागा देता ना.
इकडे.
इकडे.
नुसतं बिबट्याने माझ्यापर्यंत येतो, मोठ्या बिबट्याने येस्तोवर माग आजी आड ते रोहन रोहन म्हणून आवाज ऐकला. ते एवढ्यात नानीचा फोन लगेच, म्हणून मी येतोय तर माझ्या सामने फरफटीत चालवलं असं. मी पुढे धावा घेतोय तर ते दोनदा माया पे गुराखलं मोठमोठ्याने. दोनदा माझ्या सामने असं जबड्यात धरून आसाडलं पोर, त्याने रक्ताच्या गोळण्या पडल्या पुढे.
काय होतंय त्याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. नुसतं
इथला गणेश आणि मी दोघ जण आम्ही पुढे गेलो तर दोन्ही वेळेस गुराखला नानानी, त्यांनी आम्हाला माग वळलं.
काय झाले साहेब, मेन म्हणजे आता याच्यावर ठाम निर्णय घेतला पाहिजे.
रात्री 2 होते इथं.
ही आमची आता म्हणजे तिसरी घटना घडली आमचीच.
याच्या आधीच ऑर्डर दिली असती तर ही वेळ आली नसती.
बरोबर.
आता याच्या निर्णय झाले की आम्ही ना
मी 27ला एवढ्या करता मुंबईला गेलो होतो, मंत्र्याच्या कार्यालयात पत्र दिली, सगळं केलं, त्यांना बोललो होतो फोन पण स्वतः गेलो होतो, भेटून आलो त्या दिवशी मुंबईला 27. आता पण साहेबांच्या याच्यावरून कलेक्टर साहेब बोललो, त्यांना सांगितलं की ह्या भागात ह्या दोन गावात जेवढे बिबटे असतील दिसतील त्यांना गोळ्या घालून ठार करायचे.
ह्यो वाघ मारलाच पाहिजे.
ऐका ना,
अहो साहेब, 18 तारखेला माझ्या देखत देवगावच्या फारकतात यांनी 11:30 वाजता सोडलेला आहे वाघ.
आता त्या दिवशी आमच्या इथं 3 संघच धरले त्यावेळेस आम्ही सगळी फार बाल बिल घेऊन गेलो, पण आम्हाला हात नाही लावून दिलं.
माणसं पण आहेत वन पुराव्याला.
म्हणलं काही करायचं नाही. फार करंट द्यायच्या तयारीत होते सगळे.
इथं धरते आणि इथं सोडते, काय त्याला.
इथं जीवाशी केला ते तेव्हा काहीच नाही. आणि
तर रोज उठलं पडलं वावरातच जायला लागत आम्हाला.
बरं, हे पाहिलं मी प्रूफ विचारते साहेब.
हा
इथं वरती फार्म हाऊस आहे, सगळ्याला कॅमेरे, माझ्या कॅमेऱ्यात सोबत दोन दोन वाघ दिसतात.
हा,
आता माझ्या प्रूफ इथं असं स्वप्न असं नाही.
एक दिवस फक्त आधी घटना, एकच दिवस फक्त.
आणि ही रातचीच घटना आहे, ती काही लय दिवस नाही.
आहे ना, आता काय तुमच्या इथं ना आमच्या इथं तेच आहे ना.
नाही का साहेब? हो का एवढं फक्त एवढे फक्त व्हिडिओ बघा, इथे दोन वाघ सोबत दिसतात तुम्हाला.
आता मी पण शेजारी आपण गाडी लावली ना त्याच्यावर घर आहे बरं.
आता पण सीसीटीव्ही आहे, आता पण तुम्हाला वाघ दिसन तिथं.
आणि इथून फक्त 500 फुटावरती अंतर आहे, जास्त पण नाही.
तीन वाघ एका दिवशी तीन कॅमेऱ्यामध्ये तीन वाघ दिसले साहेब, तुम्ही सांगा.
माझ्या घरापाशी 10 दिवस पिंजरा लावून ठेवला तर सीसीटीव्ही रोज दिसतात, येतात, पिंजऱ्यात घुसत नाही.
इतकी हुशार जात झाली. आमच्या इथे पिंजरा लावला होता कोंबडी खायसाठी, नुसतं पुढे गेलं ते पिंजऱ्याचा दरवाजा पडला, ते परत रिटर्न मागे आलं निम्म्या अंगावर.
बरोबर आहे.
पण पुढे नाही गेलं.
हे बघा, आता आपण याच्यावरती याचा फैसला लावणार आहे. पण आता एक गोष्ट अशी, म्हणजे मी इथं आता मगाशी आलो तर लोक आक्रमक होते, त्यामुळे काय आम्ही म्हटलं चला आम्ही तिकडे रस्ता रोका, आता तिकडे चालू आहे रोड इथे. आता एक आहे, मी आता इथं जर परिस्थिती पाहिली, ह्या मुलाला जर असंच इथं जर ठेवलं तर आजीचा कोणाला काही होऊ शकतं.
ते पोरं दुसरे बिघडले.
आता हे पण दम करणार नाही, त्यापेक्षा ते म्हणजे इथली परिस्थिती पाहून आपण म्हणत नाही, आपण फक्त ती उचलून, म्हणजे माझं मत आहे म्हणजे की हे समोर असल्यानंतर ही माणसं दम काढणार नाहीत ना, वडील दम काढू शकत ना, आई ना आजी, तर ते इथून काढून तिकडे PMच्या याला ठेवणे, कुठं शिरूरला.
नाही, शिरूरला नाही,
हा मंचर, हा मंचरला,
मंचरला. मंचरला नाही काय झालं तर उद्या मंचर बंद करताय.
मंचर हायवे उद्या सकाळी बंद करायचं ठरलेलं आहे. हे बघा, ऐका ऐका मी काय म्हणतो, पण कुटुंबातला आता माझी दुःखाची तीव्रता वेगळी, यांची वेगळी, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
मंचरलाच नाही जात.
शेवटी आजी पोटचा गोळा ज्यांचा जातो त्यांच्या डोळ्या देखत नजरेसमोर त्यांचं दुःख हे पाण्याचा घोट पण पिणार नाहीत, हे समजून घ्या. म्हणून आपण ती PM ला तिकडे जाऊन देऊ, तिथं बॉडी राहील. आपलं आता रात्रीचं भर आंदोलन चालू राहील. उद्या सकाळी आपण 10 वाजता हायवे बंद करणार आहे मंचरला, बरोबर. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आपण विधी करणार नाही, बॉडी तिथं ठेवू, पण यांच्या नजरेआड पाहिजे.
आम्ही पण साहेब तो डिसिजन केलाय काय आहे की बॉडी खराब होऊन चुकीचं काय होण्यापेक्षा ना PM करून आपण शवगृहात बॉडी ठेवू, आपल्या मनासारखं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत
तिथं ठेवायची.
2 दिवस जाऊ, 4 दिवस जाऊ.
कारण हे बघा, यांचा पोटचा गोळा जाऊन तो गेलाय, पण आज डोळे देखत ते पोराचं हे राहू शकत नाहीत, हे माणसं नीट समजून घ्या.
एकदम बरोबर.
नाही साहेब, याला आहे ना मुळात याला आहे ना पूर्णपणे फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं जबाबदार आहे. ज्यावेळेस CCTV बघितलं ना साहेब, आम्ही त्यांना पिंजरे लावण्याची मागणी करतोय, म्हणजे जवळपास 3 दिवस तेच सांगतोय.
बघू आपण आपण ती चर्चा करू आता, यांच्या समोर नको. यांच्या समोर हा विषय नको, पण आपण आता 4-2 लोकांनी हा निर्णय घ्यावा असं मला वाटतं. इथून बॉडी अँब्युलन्स मध्ये टाकून PM ला जाईल आणि ती तिथे ठेवू, इकडे अधिकारी पण आहेत.
चालतंय.
आता हे बघा, आमचा लोकशाही मार्गाने आम्हाला अधिकार आहे. त्या बिचाऱ्याने सांगितलं जर परमिशन दिली असती तर माझ्या हा प्रसंग आला नाही, उद्या कोणावर येईल याची काय नाही. म्हणून की ते शूट होईपर्यंत येईपर्यंत उद्या आम्ही रास्ता रोको मंचरला
तशी डेड बॉडी आम्ही घेणारच नाही.
येणार नाही. आता रास्ता रोको चालू आहे.
नाही, बॉडी आता नव्हती न्यायची, आता ही
नाही नाही,
नाही, यांचा फोन आला ना, अँब्युलन्सची चावी माझ्याकडे आहे. मी सांगितलं पोस्टमार्टम मंचरला होईल, डेड बॉडी तिथंच ठेवीन, जोपर्यंत आम्हाला काही होत नाही तोपर्यंत मंचर आम्ही सोडणार नाही, हवे आम्ही बंद करणार. हा, काय त्रास व्हायचा हो द्या आम्हाला.
नको, इथेच ठेवू.
नाही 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 नाही.
सांगते ते ऐका जरा.
गाडी हे बघ, थांबा थांबा थांबा, मी सांगतो तिला. थांबा, गडबड नका करू. काय होतंय, पोस्टमार्टमचे शॅम्पल करणं गरजेचं आहे आपल्याला. आपल्याला विधी करायचा नाही.
नंतर आपण बॉडी आहे ना,
बॉडी ताब्यात घ्यायचीच नाही आपल्याला जोपर्यंत निर्णय लागत नाही.
त्या दिवशी जी महिला वयोवृद्ध होती आजी, त्यामुळे काय आज आई बापांनी ते बारीक पोरग त्यांचे हे दम नाही काढू शकत, आजी नाही, यांची मंडळी नाही, हे पण दम, तर ते तिथं राहील बॉडी आणि आपण आपलं आंदोलन
हवे अडवायचं मंचरला.
त्या दिवशी पण आपण तेच केलं ना.
बॉडीचं पीएम झालंच पाहिजे.
बॉडीचं पीएम होते, बॉडी ताब्यात नाही घ्यायची.
2 दिवस नाही, 4 दिवस तसेच आणायचं नाही,
तिथं ठेवू.
आणायचं नाही, आणायचं नाही.
होत नाही ना तोवर मारायची परवानगी देत नाही ना तोवर आणायचं नाही.
हा, मंचरलाच बसून राहायचं.
इथं
तुम्ही मानताय ना ते बरोबर आहे.
नाही नाही, चला, चला, काय problem नाही. ते बरोबर करणार, मी नाही सोडणार.
जातात ना.
ॲम्ब्युलन्सची चावीच माझ्याकडे.
पीएम
पीएम होते, पीएम.
परत हल्ला नाही झाला.
नाही नाही.
हल्ल्याचं काय लगेच हे बंद होणार
होईल, पण आपण निर्णय लागेपर्यंत हायवे बंद करणार आहे उद्या सकाळी.
उठणार नाही.
आता रोड बंदच आहे.
त्या दिवशी पण ते केलं, रोड बंद केलं, हे झालं.
हा रोड बंद करून फायदाच नाही.
हायवे बंद
उद्या 10 वाजता मंचरला जायचे आपल्याला सगळी.
अहो,
चला
27 तारखेला मी मंत्रालयात जाऊन आलो तेवढ्या
माहिती आम्ही पाहिले.
बरं, त्यांना त्याची दखल नाही ना. बरं, मी तर गेलो परवा दिवशी आशा बुचके स्वतः गेली मंत्र्याला भेटली, वन मंत्री, त्याची बाईट आली. पण तुम्ही या ना इथं, मला 16 तारखेलाच मला म्हणले तुम्ही येतो, तुम्हाला बाकीच्याला टाइम आहे. बरं, तो एक मंत्री नाही तर पालकमंत्री कुणीतरी, पण तुम्ही या ना इथं वावरात येऊन बघा ना काय आले लोक.
एकटे कोणी जाऊ नका बाजूला.
त्याची चावी देणार नाही.
ॲम्ब्युलन्सची चावी माझ्याकडे, PM मंचरला होईल. बॉडी आम्ही काय ताब्यात घेणार नाही जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत.
ताब्यात नाही घ्यायची, घ्यायची नाही.
ती बॉडी तिथंच राहील, आम्ही काय बॉडी आणणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, मी त्या दवाखान्यात रस्त्यावरून काय हलणार नाही. ॲम्ब्युलन्सची चावी माझ्याकडे, मला ते मान्य नाही. PM करा, तुम्हाला आडवा येत नाही, PM करा, ती बॉडी तिथंच राहील जोपर्यंत. आत्ता तो वाघ गेलेला इथे.
हे बघा, आता कलेक्टरांनी सांगितलं जोपर्यंत इथं जेवढे वाघ आहेत त्यांना डायरेक्ट गोळ्या घालण्याची ऑर्डर, बरोबर?
आत्ताच गेलाय पूर्ण आडवा.
उद्या ऐका ना,
हो साहेब, तुम्ही आलेत आणि फॉरेस्ट खातेवाले एक सुद्धा अधिकारी नाही इथं.
एक मिनिट, एक मिनिट. आणि सकाळी 10 वाजता, आता रात्रभर रस्ते आपण बंद ठेवणार आहेत. सकाळी 10 वाजता मंचरला तिथं हायवे, पुन्हा नाशिक हायवे आपण बंद करणार आहोत. आणि जोपर्यंत खात्याचे मंत्री, पालकमंत्री येत नाही, फायनल निर्णय होत नाही आणि ह्या बिबट्यांना इथं आपल्या डोळ्या देखत गोळ्या घालत नाहीत, 10-5 बिबट्या आपल्या देखत जोपर्यंत मेलेले दिसत नाहीत तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मागं हटणार नाही.
बरोबर आहे.
फक्त ऐका ना, एक हा नाही, एकच मिनिट, फक्त एक मिनिट, मग पुढची कार्य.
ही चर्चा तिकडे करू ना जाऊन, चल ना तिकडे बोल ना तू.
आता सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला आम्हाला दुःखाची तीव्रता वेगळी, पण आज तोय मूल आजीच्या डोळ्या देखत, आईच्या डोळ्या देखत, बापाच्या डोळ्या देखत, या भावंडांच्या डोळ्या देखत इथं पडलेलं आहे, त्यांच्या वेदना फार वेगळ्या आहेत.
बापाच्या बाप वडितोय तो हाताने, माहिती का
म्हणून आपण ते इथून आता तिकडे बाजूला नेऊ, तिथं राहील ते, आणि मग बाकीचं काय ते आपलं पुढचं चालू ठेवू.
कसं वाटत असेल.
आता बाकी काय फाटे फोडू नका. शेवटी सगळे इकडे तिकडे जातील, पण ते बिचारे 3-4 माणसाला कुठं जागा सोडू शकत नाही, ते पाण्याचा घोट नाही येणार आई बापा. आजी पण, आजीचे काही तब्येत कमी जादा होईल, म्हणून आपण ते तिकडे जाऊन देऊ PM. एक मिनिट.
चावी मी चावी
आपण सही केलं आपण ऐका ना,
तुम्ही आले साहेब, मग एवढा उद्रेक झाला, मला तुमचीच नाही, मी वळसे पाटलाला सुद्धा शिव्या दिल्या.
आपण ते जाऊ द्या.
जे काय
हे बघा, आपला विषय असा आहे की आपण
तो विषय नाही, त्यांचं काम होतं ना, मुरमाचं पैसे घ्यायला कशी मॅडम आली?
जोपर्यंत आपण सही देत नाही तोपर्यंत ताब्यात घेऊ शकत नाही.
नाही, मी जागा लोकेशन नाही.
<laughs> रामकृष्ण आम्ही आता आलो. तिथं आम्हाला आता वाटलं. आत्ता ज्येष्ठ ज्येष्ठ येडगाव तर झालं तिथं नाही.
तिथूनच नेलं.
हा, मग तिथून तिथं आता पाहिजे.
साहेब बरं का, विषय काय आहे? परवा याचा मला मेसेज आला, परवा याचा मला मेसेज आला की माझ्या घरापुढे बिबट्या आहे. तर म्हणलं ठीक आहे. मी इमिजिएटली तिघांनाही फोन केले. मला सांगितलं उद्या सकाळी तुम्हाला 4 पिंजरे पाठवून देतो. कधी? परवा दिवशी सकाळी. त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. 7च पिंजरे ॲक्टिव्ह आहेत फक्त. ते 4 पिंजऱ्यातला उलट इथले 3 पिंजरे शिफ्ट झालेत बाजूच्या गावात, इथे एकही पिंजरा आला नाही. आणि हा म्हणत होता की माझ्या इथं रोज बिबट्या येतोय. मी त्यांना सांगितलं एक पिंजरा इथे लावून टाका तुम्ही.
माझ्याकडे फुटेज आणि आमचं फक्त एकच म्हणणं आहे इथं, कोणचं काही असू इथं, फक्त ते आता सगळे आतापर्यंत आले तिथं, सगळे आले, DYSP आले, PSI आले, वन खात्यात अजून एक पण इथं अधिकारी नाही.
आम्ही नाराज वन खात्यावर.
बाकी काही विषय नाही.
त्या दिवशी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की 8 दिवसांमध्ये 100 पिंजरे लावतो. आता ह्या गोष्टीला जवळ आज 19 दिवस झाले, अजून काहीच नाही.
ते भेटत त्याचं आता ते बोलण्याची वेळ नाहीये, आपण ते बघू ना. त्याचं ते काय आता बोलण्याची वेळ आहे का? लोकांना माहितीच आहे ना, ते प्रत्यक्ष लोकांच्या समोर
ऑलरेडी त्यांना जे हे घ्यायची तो इथं नाही आले होते, ते नंतर हे नाही ना करणार.
ते म्हणते आम्ही 2 दिवसांनी येऊ.
असं
फोनवर सांगायचं. मी स्वतः इकडे साहेब.
एक
काही घेणं देणं नाही तुम्हाला सांगतो.
एक मिनिट, 1-2 मिनिटं मी ते यांना गव्हाण यांना फोन लावतो ना.
काय उत्तर आहे त्यांची बघा.
साहेब तुम्ही रिपीट कॉल
2 मिनिटं, एक फोन वर एवढं.
तुझी मग
फोन लावला तिकडे. गव्हाण यांना लावला. हॅलो, आम्ही आलेलो आहे आता घटनास्थळी. आता डिप्युटी पण येते, डिप्युटी साहेब DYSP. तर ते आता PM ला वगैरे तर तुमचं कोणी नाही इथं आज.
असा विषय सगळे आले, तुम्ही स्वतः आले.
नाही नाही, पण आता हे बघा, आता मी मागाशी आलो, माझ्यावर लोक काय करतील? मी म्हणतो आपल्या एखादी तोंडात मारतील, पाठीत मारतील, याच्यापेक्षा काय करेल? आता मला काय, मला मागाशी अडवलं होतं पण मी नाही हटलो. शेवटी पहिल्यापासून आपण इथं आहे, आपलं कर्तव्य नाही तर काही, शेवटी आम्ही आहोत नाही. हे कोण आता इथे? एक मिनिट, DYSP साहेबांशी बोला.
हां नमस्ते. हां बोला ना.